नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका Mauli Dhaygude. आपल्या कमेंट्समध्ये किंवा मेसेजमध्ये बरेचसे रिप्लाय येतात की दादा तुम्ही कॅमेरा कोणता वापरता, शूट कसं करता, त्याच्यासाठी माईक कोणता वापरता. तर आता एक शूट करतोय आम्ही, नॉर्मल शूट आहे, एक छोटीशी रील आहे बहीण भावाच्या नात्यावर आधारित. तर याचं bts आम्ही तुम्हाला दाखवतोय.
अशा तऱ्हेने झालेला आहे सीन. आणि कॅमेरामॅकच्या कहाण्या, कुठे कॅमेरामॅकची कहाणी?
हा कॅमेरा आहे सोनी A7M3. त्याच्याबरोबर हा डिजिटेकचा माईक वापरतो, याला हा रिसिव्हर असा येतो आणि हा ट्रान्समीटर असतो. तर अशा प्रकारचा जुगाड आम्ही वापरतो शूटिंगसाठी पूर्णपणे. राहिला विषय कॅमेरामॅनचा, प्रत्येक व्हिडिओसाठी कॅमेरामॅन आम्ही उचलून कुठं तरी आणतो. <laughs> आता हा बाचा आहे, घरी आलाय, याच्याबरोबर शूट करायची. हा ऑलरेडी प्रोफेशनल कॅमेरामॅन आहे, त्यामुळं काय जास्त आम्हाला शोधायची गरज पडली नाही. पण ज्यावेळी आम्ही घरामध्ये शूट करतो, आई असतील, आबा असतील, मी असेल, त्यावेळी बऱ्याचदा कॅमेरामॅनचा प्रॉब्लेम होतो. मग आता BTSच्या पाठीमागे कॅमेरा पकडलाय आमचा श्रीनाथ पडळकर बाचा आहे, तो असतो कधी कधी, किंवा गावातील अगदी लहान मुलं जे पहिले दुसरीत आहेत, ट्रायपॉड स्टँडवर आम्ही असा कॅमेरा लावतो आणि त्याला सांगायचं हे बटन आहे, हे मी ऍक्शन म्हणलं की दाब, मग ते दाबतं आणि आमचं शूट अशा प्रकारे होतं.
तुम्ही व्हिडिओ मध्ये यासाठी इकडे येऊन थांबली. नाही.
त्याचं बटन चालू कर. बऱ्याचदा असंच होतं बरं का, ज्यावेळी सीन मध्ये मी नसतो त्यावेळी पूर्णपणे कॅमेरा मी स्वतः मॅनेज करत असतो. <laughs> रेडी? हा टेक झाला. ए बाळा तिकडे सर, आता आहे ना इथं असं टेकला, तो दरवाजा आहे ना पूर्ण मी घेतोय असं दाखवायचं. इथं डायरेक्ट हिच्या शेजारी इथं येऊन मी उभं राहणार आहे. फक्त पण कॅमेरा हलवू नको, कॅमेरा स्टेबल ठेव. बऱ्याचदा काय होतं, आम्ही शूट तर करतो पण एडिटिंगच्या वेळी जवळजवळ 70% डाटा बाद होतो, म्हणजे त्याचा रीलमध्ये कुठं काहीच उपयोग होत नाही. आता तुम्ही हा सीन बघू शकता, हा सीन तुम्हाला रीलमध्ये कुठंच बघायला भेटला नसेल, का तर एडिटिंगच्या वेळी थोडंसं अल्गोरिदम लक्षात घेता हा सीन कट केलेला आहे. काय म्हणतात दाजी?
काय नाही, तुझं बघ बरं चाललंय ना?
अरे लय भारी, तुझं लग्न झाल्यापासून तर लय भारी. तुला थोडासा ठीक आहे, तू नुसतीच हसती, तुला म्हणजे डी वाचतोय, तुला डी वाचतोय, तुझा चेहरा इमोशनल झाला पाहिजे.
तो अशी
आता मी त्या कॅमेऱ्यात कुठे
माहिती तर काय
नाही तर तिथे
दिसते तू, फक्त एवढीच नॉर्मली ब्लर आहे.
दिसते तू.
बरं, आता इमोशनल.
बाळा, ए पिल्या, पळत जाऊन खालचं स्टँड घेऊन ये रे ती नवीन.
पलीकडे ठेवलंय बघ टीव्हीच्या इथं. वन रील काढणे is not a joke. एवढी मेहनत करायला लागते बघा.
फुटेज स्टेबल येण्यासाठी कधी कधी अशा प्रकारचं ट्रायपॉड स्टँड सुद्धा वापरावं लागतं.
असे चिल्लर पार्टीमध्ये येऊन ताप पण देतात. मोकारचं घेणं देणं.
मुंबईला होते ना तुम्ही?
येस सर. हा, पण कुठे इकडे ध्यान देत आपल्याकडे.
सुट्टीला आल्यात आता.
सुट्टीला आले.
हॅलो, फक्त चालू करू ना.
ए आवाज रिलॅक्स.
हा, फक्त आता चालू कर.
मी तर प्रत्येक सीनला वेगवेगळं काहीतरी म्हणते.
फक्त आता
असू दे, कोई बात नाही,
हमारे ऐसा चलता है सब कुछ.
असू दे, काय नाही.
अरे ते बेचैन लाल झाले आता.
हे हसू नको, हसू नको. तुझं आता सगळं हे सांगतो बघ.
हसू नका.
मी आलो, तू असं आता मोबाईल घेऊन बसतो.
इमोशनल
मी आलो, इथं उभा राहिलो, तो मोबाईल खाली गेला, मला इथं बघता तू खाली गेला.
ए तू.
मी म्हणलं मग काय म्हणतात दाजी? काय नाही असं म्हणायचं, काय नाही म्हणायचं. हे आता माझ्याकडे लक्ष दे, असं आहे समज. मी इथं आलो, तो मोबाईल असा खाली गेला. काय म्हणतात दाजी? मी म्हणलं काय नाही. मग काय म्हणतात दाजी?
काय नाही, मग काय चाललंय तुझं?
बरं चाललंय ना? थोडासा गॅप दे की, थोडस खाली बघ, असं मोबाईल मध्ये बघ ऑन करून, आणि मग म्हणायचं तुझं बरं चाललंय.
बरं चाललंय.
रेडी, ऍक्शन. हा, मोबाईल मध्ये बघ. शूटच्या दरम्यान बऱ्याचदा रिटेक पण होत्यात, पण आपल्या मनामध्ये जशी संकल्पना आहे ती येईपर्यंत सुट्टी नॉट.
बरं चाललंय.
मोठ्याने माहिती,
ऊपर आवाज बढ़ाओ.
मोठ्याने माहिती.
अरे ते हातातच म्हणायले.
हा, सॉरी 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 सॉरी, तुला माहितच दिला आता.
ए हात काय काय
लाव.
ऍक्शन.
मग काय म्हणतात दाजी?
काय नाही, तुझं बरं चाललंय ना?
अरे लय भारी. थोडं तुझं लग्न झाल्यापासून आहे ना एक नंबर. आधी कसं सगळ्या गोष्टीच्या वाटण्या व्हायच्या, वडापावची वाटणी, केळीची वाटणी. तुझं लग्न झाल्यापासून सगळं माझं झालंय, फक्त माझं माझं ही असती. अरे ही असती. अबे तेरे को रोने का है, हसने का?
अवघड आहे ना का ते हात.
अरे हसती कशाला?
आई शपथ, अवघडच आहे लागे.
त्याचं
तुला तर तेच पाहिजे होतं ना, कधी माझं होतंय कधी मी.
सगळं ते तिथं झालंय आता. मामा तर
अरे
आई शपथ, अवघडच आहे.
थांब थांब, हसू नको.
हा, सगळं तुझंच आहे. हा.
कधी माझं लग्न होते, कधी माझं होते असं म्हणजे, कधी माझं लग्न होते, कधी मी इथून निघून जाते आणि कधी सगळं तुझं होतंय.
हम्म. हम्म. हम्म.
रेडी? इमोशनल. सगळं माझं या, माझं एकट्याच.
तुला तर तेच पाहिजे होतं ना, कधी माझं लग्न होतंय, कधी मी जाते आणि सगळं तुझं होतंय.
अशा प्रकारे एकच डायलॉग 3-4 वेगवेगळ्या अँगलमधून घेतला जातो आणि हे काय होणार आहे ते आपल्याला माहिती असतं, कारण आपण ते सगळे संकल्पना डोक्यामध्ये घेऊन फिरत असतो. पण जो आर्टिस्ट काम करतोय <laughs> त्याच्यासाठी वैतागायची भूमिका असते. पण हे करावं लागतं. आता आमचा कॅमेरामॅनच तुम्ही बघू शकता पूर्णपणे भिंतीमध्ये घुसावलाय त्याला, कारण पर्याय नाही. आपल्याला जसा डायलॉग पाहिजे, आपल्याला जसं फ्रेमिंग पाहिजे किंवा आपल्याला जसं अँगल पाहिजे ते नाही भेटला तर मन नाराज राहतं. त्यामुळे बऱ्याचशा अडीअडचणीतून खरं तरी आम्ही शूट तुमच्यापर्यंत रील्स घेऊन येत असतो, कंटेंट घेऊन येत असतो आणि त्याचा योग्य तो न्याय तुम्ही आम्हाला देता. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळे, तुम्हा सर्वांच्या प्रेमामुळे आम्ही सर्वजण इथपर्यंत येऊन पोहोचलोय. तुमचं असंच प्रेम राहू द्यात. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन संकल्पनेबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, घरच्यांची, शेजारच्यांची आणि इतरांची सुद्धा. Bye bye, take care.